पावसासंदर्भातली पुढची महत्त्वाची बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये रात्रीपासून पावसाची रिमझिम सुरू आहे आणि आज देखील नाशिकमध्ये घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. दुतोंड्या मारुतीच्या पायाजवळ आता पाणी आलेलं आहे. मात्र प्रशासकीय यंत्रणा सध्या अलर्ट मोडवर आहेत आणि एकंदरीतच ही सगळी स्थिती हाताळण्यासाठी प्रशासनाचे चोख प्रयत्न आहेत. आज नाशिक घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट आहे, त्यामुळे पाऊस आता पुढे वाढण्याची शक्यता आहे. आणि नाशिकमधून आपण ही दृश्य पाहतोय. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड आपल्याबरोबर जोडले जात आहेत. सागर, आज एकंदरीतच नाशिकमध्ये वातावरण काय आहे? पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, काय स्थिती दिसते? आपण दुतोंड्या मारुतीच्या मागे आपल्या मारुती दिसतो आहे, काय नेमकी परिस्थिती आहे?
नक्कीच आज सकाळपासूनच नाशिक शहरामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडतोय आणि पाणलोट क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे. यामुळे जे गंगापूर धरणातून आहे ते 1600 क्युसेसचा पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि यामुळे गोदावरी नदी पाणी पातळीमध्ये थोडी वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर मी आता आहे दुतोंड्या मारुती रामकुंड परिसरात असलेल्या या दुतोंड्या मारुतीच्या जवळ. हे दुतोंड्या मारुती म्हटलं की पुराचं मापक म्हणून ह्या दुतोंड्या मारुतीच्या कडे पाहिलं जातं आणि या ठिकाणी जर बघितलं तर दुतोंड्या मारुतीच्या पाया एवढं पाणी आलेलं आहे. खरं तर 6-7 दिवस झाले नाशिक शहरावरच जिल्ह्यात पावसाचा रोख होता आणि यामुळे गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ झाली होती. यामुळे गोदावरी नदीला पूर आला होता. मात्र काल पावसाने उघडीप घेतली होती, त्यामुळे गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो कमी करण्यात आलेला होता. मात्र काल रात्रीपासून देखील पावसाने जोर धरला आणि आज देखील रिमझिम स्वरूपाचा पाऊस सुरू असल्यामुळे गोदावरी नदीमध्ये पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. रामकुंड परिसरात असलेले जे छोटे मोठे जे मंदिर आहेत ते देखील पाण्याने वेढले गेल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. ज्या रामकुंडावरती मी आहे तिथे 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो आणि या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता तयारी सुरू आहे. मात्र कुंभमेळा भरत असताना देखील आता पावसाचा जोर कायम आहे. यामुळे या गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. हे सगळे जे दृश्य आहेत आपण पाहू शकतो की गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे ही पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
नाशिकच्या इथं धरणाचा विचार केला तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. हे सगळं पाणी जे आहे हे नांदूर मधमेश्वरच्या धरणामध्ये मिळतं आणि तिथून मराठवाड्याला जातं आणि जायकवाडीला हे पाणी मिळतं.
हम्म हम्म
तब्बल जून आणि मे महिना मिळून तब्बल 5 TMC पाणी जे आहे ते जायकवाडीच्या दिशेने निघालेलं आहे आणि एवढं पाणी जून महिन्यापर्यंतच पोहोचलं असल्यामुळे मराठवाड्याला जो आहे तो दिलासा मिळाल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म हम्म जी.
पाऊस जर असा सुरू राहिला तर गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ होणार आहे आणि गंगापूर धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येणार आहे.
हम्म जी जी
यामुळे नदीकाठचे जे गाव आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
अगदी. नाशिकमधल्या या सर्व पावसाच्या घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा सागर. वेळोवेळी आपण या संदर्भातली माहिती तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
Zee 24.